हाय फ्रेंड, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आमच्या घरी आणलेले आहेत बोरं. तर बघा, बोरं खूप गोड आहेत आणि खूप पिकलेले पण आहेत. तुम्ही बघू शकता, गावाकडून बोरं आणलेले आहेत. तर बघा, खूप सारे बोरं आणलेले आहेत बघा. तर बघा, मी बोरं खात होती, पण मध्ये मध्ये सारू पण बोरं खायला मागत होता. तुम्ही बघू शकता, पहा कसा रडत होता आणि हात हात करत होता. तर बघा, हे बघा, माझा स्वयंपाक झालेला आहे सकाळ सकाळी. हे बघा, हरभऱ्याची भाजी पण बनवलेली आहे. बघा, शेतातून हरभऱ्याची भाजी पण आणलेली आहे. हे बघा, दुसरी भाजी, ताक, फोडणीचं ताक बनवलेले आहे. पूर्ण सकाळी सकाळी स्वयंपाक झालेला आहे. आणि हे बघा, तर आता आम्ही बाहेर गेलो तर मध्ये मग आम्हाला लायटर आणायचं होतं. घरामधलं लायटर खराब झालेलं होतं, तर मग आम्ही दुसरं लायटर आणण्यासाठी दुकानामध्ये आलेलो होतो. बघा, भांड्याच्या दुकानात आलेलो होतो आम्ही. बघा, भांड्याचं दुकान आहे. तर बघा, भांड्यांच्या दुकानामधून लायटर घेतलं आणि पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो. तुम्ही बघू शकता. आणि सारूला सुवर्णप्राश पण आणायचं होतं, तर सुवर्णप्राश पण आणायला गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, सुवर्णप्राशची बॉटल 100 रुपयाची बॉटल आणलेली आहे. बघा, सारू रडत होता, मागत होता, मग मी त्याच्याजवळ दिली. सुवर्णप्राश तुम्हाला माहीतच असेल काय आहे आणि सुवर्णप्राशचे फायदे किती आहेत बाळासाठी. तर बघा, हे कार्ड आम्हाला भेटलेलं होतं आणि त्या कार्डवर ते सुवर्णप्राश मिळालं.